कोकण विभागात विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या पंचरत्न मित्रमंडळ, राष्ट्रीय chemicals and fertilisers limited Chembur तसेच सुराना सेठिया हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतेच आपला घाटला गाव आपला विकास याच्या माध्यमातून घाटला गांव येथे मोफत वैद्यकीय शिबिर पार पडलं. या वैद्यकीय शिबिरात 250 रहिवाशांनी सहभाग नोंदवून त्याचा लाभ घेतला. शिबिरात रक्तदाब, शुगर, PFT, ECG, ENT test तसेच डोळे तपासणी करून मोफत औषधे आणि गरजूंना 175 चष्मे मोफत वाटप करण्यात आले. शिबिराला RCFच्या श्रीमती नजहत शेख, संचालिका वित्त, श्री निरंजन सोनक, कार्यकारी संचालक वाणिज्य, श्रीमती रेखा देवडिगा, उपमहाव्यवस्थापक मेडिकल, सौभाग्यश्री कापुरे, समुपदेशिका RCF, Shri Hemant Patil, समाजसेवक हे मान्यवर उपस्थित होते. शिबिरात श्री राजकुमार घाडी, वैद्यकीय समाजसेवक यांची टीम तसेच तज्ज्ञ doctor Shri Vineet Gaikwad, doctor Rajneesh Kumar, doctor Nishigandha Nehete, doctor Avinash Singh उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष श्री अशोक भोईर यांच्यासहित सचिव श्री प्रदीप गावंड, उपाध्यक्ष रमेश पाटील, श्री हनुमंता चव्हाण, सौ नीलम गावंड, श्री वैभव घरत, श्री प्रकाश शेजवळ, श्री रहीम शेख, श्री मंदार भोपी, श्री DM Mishra, Shri Sachin Rakhade, Shri Puru Patan Sangvikar यांनी परिश्रम घेतला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ नेहा नानिवडेकर यांनी केलं, तर सुशील मेस्त्री यांनी आभार प्रदर्शनाची जबाबदारी पार पाडली. पंचरत्न मित्रमंडळ चेंबूर RCF तर्फे गेल्या 18 वर्षांहून अधिक काळात समाजात विविध क्षेत्रात लोक कल्याणार्थ कार्यरत आहेत. मंडळाचे कार्यतत्पर अध्यक्ष गुणवंत कामगार श्री अशोक भोईर व सहकारी प्रामुख्याने आदिवासी, अंध, विकलांग, वृद्धाश्रम यांना सर्वतोपरी सहाय्य करते. गरीब गरजूंसाठी निशुल्क मेडिकल कॅम्प, नैसर्गिक आपत्तीत सापडलेल्यांना अन्नधान्य, कपडे, गृहोपयोगी वस्तू, औषधे, वह्या, पुस्तके अशा विविध अंगांनी मदतही देतात. याशिवाय लोकांना मूलभूत हक्कांची जाणीव करून देणे, नागरी सुविधांबद्दल जागरूक करणे, बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यास सहाय्य करणे तसेच अन्य अनेक समस्यांची सोडवणूक करण्यासाठी सहकार्य करण्याचं काम पंचरत्न मित्रमंडळ गेली अनेक वर्ष निस्वार्थीपणे करत आहे. समाजाला मदतीचा हात देत गेली अनेक वर्ष कार्यरत असलेल्या RCF कर्मचारी वर्गाच्या पंचरत्न मित्रमंडळ चेंबूरतर्फे अध्यक्ष अशोक भोईर, सचिव प्रदीप गावंड, खजिनदार सचिन साळुंखे, सहसचिव वैभव घरत, सौ स्नेहा नानिवडेकर, सल्लागार हनुमंता चव्हाण, सचिन डेरे, संदीप पाटील, सौ नीलम गावंड, सतीश कुंभार, सुशील मेस्त्री, डीन निंबाळकर, मंडळ छायाचित्रकार मॅथ्यू डिसोजा आणि सर्व महिला, पुरुष कार्यकर्ते, सदस्य आणि सभासद यांच्या प्रयत्नाने अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येतात. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांनी केलेल्या विशेष परिश्रमामुळेच गेली 18 वर्ष सातत्याने कार्यक्रम यशस्वी होतात, असं मत या निमित्ताने मंडळ अध्यक्ष अशोक भोईर यांनी व्यक्त केलंय.